मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या बाबतीत दुर्घटना घडली आणि त्या बाबतीत आता महाराष्ट्रभरामध्ये वातावरण तापायला सुरुवात झालेली असताना आता पुण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Ajit Pawar यांच्याकडून आंदोलन करण्यात येते. आपल्याबरोबर शहराध्यक्ष दीपकजी मानकर आहेत, त्यांच्याशी बोलूयात. भाऊ, काय सांगाल, कशासाठी हे उपोषण आहे, काय मागण्या आहेत?
तर मालवणमध्ये जे छत्रपती शिवरायांचा पुतळा जो पडला त्याच्या निषेधार्थ आजचा ज्यांनी हे सगळे उद्योग केलेले आहेत त्या ठिकाणी, जरी आम्ही राज्य शासनामध्ये जरी असलो तरी आमची नैतिक जबाबदारी की पहिल्यांदा आम्ही शिवप्रेमी आहोत आणि छत्रपती शिवाजी राजे हे आमची अस्मिता आहे आणि त्या अस्मिता जपण्याचा प्रयत्न आपण आपल्या जीवनक्रमामध्ये करायला पाहिजे. हे सगळं करत असताना या घटनेला जबाबदार असणारे जे कोण अधिकारी असतील, शिल्पकार असतील, यांच्यावरती कठोर कठोर कारवाई राज्य शासनाने करायला पाहिजे आणि त्वरित करायला पाहिजे. विरोधक याचा भांडवल करतायत. माझी विरोधकांना विनंती आहे की पुतळा पुनश्च एकदा चांगल्या पद्धतीने उभं राहण्याकरता तुम्ही सगळेजण एकत्र या, महायुती आणि महाआघाडी, आणि या पुन्हा एकदा छत्रपती शिवरायांचा पुतळा कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने उभा राहील याच्याकरता आपण प्रयत्नशील असणं गरजेचं आहे. आणि 8 महिन्यामध्ये ज्यावेळी पुतळा पडतो त्यावेळी त्या कामाची क्वालिटी आपल्याला लक्षात येते आणि अतिशय दुर्दैवी घटना या देशामध्ये घडलेली आहे. याचा निषेध करण्याकरता आजचं हे आंदोलन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने केलेलं आहे. आदरणीय दादांनी देखील या घटनेचा निषेध केलेला आहे. दादांनी संपूर्ण देशातील जनतेची माफी मागितली आहे आणि माफी मागत असताना एक भाव दादाचा निश्चितपणे आहे की पहिल्यांदा छत्रपती शिवराय माझ्या अंतर्मनामध्ये आहे दाखवण्याचा प्रयत्न प्रत्येकजण करत असतो, परंतु खऱ्या अर्थाने छत्रपतीवरती दादांचं जे प्रेम आहे ते दादांनी प्रगट केलेलं आहे या ठिकाणी.
वाटतं का कुठंतरी या पुतळ्याच्या लोकार्पणासाठी गडबड झाली आणि अशा प्रकारे कोणत्याही बाबतीत, योजनांच्या बाबतीत असेल किंवा महापुरुषांच्या पुतळ्यांच्या बाबतीत असेल, लोकार्पणाची गडबड करून लोकांच्या भावना दुखावण्याकडे सरकारचा भर दिला जातो?
नाही, आता एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की महाराजांचे किल्ले उभे राहून 350 वर्ष झाली, परंतु कुठल्याही किल्ल्याला आजपर्यंत असं टच झालेलं नाही. ही तसं बघायला गेलं तर त्या अधिकाऱ्यांची ही जबाबदारी होती की त्यातलं नैसर्गिक वातावरण, त्यातलं हवामान, त्यातला पावसाळा, कोकणातलं एकंदर वातावरण आणि त्या ज्या मटेरियलमध्ये आपण हा पुतळा करतोय त्याची क्षमता, या सगळ्या गोष्टीचा विचार झालेला दिसत नाही असं मला तर या ठिकाणी स्पष्टपणे सांगायचं वाटतंय आणि त्यामुळेच ही दुर्घटना या ठिकाणी घडलेली आहे.
विरोधकाकडून आरोप केला जातोय की या पुतळ्याच्या बाबतीत जे ते पैसे खाल्ले गेले कॉन्ट्रॅक्ट जे घेणारे होते, देणारे होते त्यांच्याकडून.
आता याची सखोल चौकशी व्हावी, त्याच्यामध्ये जे काय निघेल त्याला निश्चितपणे कठोरातली कठोर कारवाई या ठिकाणी राज्य शासनाने करायला पाहिजे. त्यांना माफी कुठली देऊ नये आणि नुसतं ब्लॅकलिस्ट करून चालणार नाही, तर त्याच्यावरती काही गुन्हे दाखल व्हायला पाहिजे की ज्याची शिक्षा त्यांना मिळायला पाहिजे.
भाऊ, सत्तेतील एक पक्ष म्हणून तुमच्या पक्षाची ओळख आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ओळख आहे. एका सत्ताधारी पक्षालाच आंदोलन करण्याची वेळ येते, योग्य वाटते का?
एक गोष्ट लक्षात घ्या, सर्वप्रथम आम्ही छत्रपती शिवरायांना मानणारे आम्ही सगळे मावळे आहोत छत्रपतींचे. त्यामुळे छत्रपतींच्या अस्मितेच्या पुढं आम्हाला सरकार नाही, काही नाही, काही नाही, हे लक्षात घ्या. आम्ही जरी पक्षामध्ये असलो तरी पक्षामध्ये प्रथम आम्ही छत्रपती शिवरायांचं पूजन करतो आणि पुढचे कार्यक्रम करत असतो. त्यामुळे आमच्या अस्मितेला जर कोण धक्का लावत असेल तर आम्हाला रस्त्यावरती उतरण्याशिवाय पर्याय नाही. जरी आम्ही राज्य शासनामध्ये असलो तरी आम्ही आमचा जो हक्क आहे लोकशाहीने आम्हाला दिला तो आम्ही खऱ्या अर्थानं समाजासमोर प्रकट केल्याशिवाय राहणार नाही.
दीपक केसरकरांनी या दुर्घटनेच्या बाबतीत एक वक्तव्य केलेलं आहे, ते वक्तव्य चर्चेत आहे. तुम्ही काय सांगाल या वक्तव्यावर?
दीपक केसरकरांनी जे वक्तव्य केले त्या वक्तव्याचा मी निषेध करतो. कारण की आपण काय बोलतो, आपण छत्रपतीबद्दल काय भूमिका घेतो हे जर त्यांना समजत नसेल तर मला वाटतं की आदरणीय मुख्यमंत्र्यांनी त्यांना समज देण्याची वेळ आलेली आहे, ज्याच्यामुळे समाज दुखावला जातो. आणि छत्रपती आता एवढी घटना मोठी घडली, तुम्ही पुतळा उभारण्याच्या संदर्भात काही ना काहीतरी चांगली भूमिका घ्या ना, बाकीचं वक्तव्य कशाला करत बसलाय तुम्ही. या घटनेचा मी खऱ्या अर्थानं म्हणजे त्यांचं जे वक्तव्य आहे त्या वक्तव्याचा मी निषेध करतो.
एकूण काय मागण्या आहेत आज तुम्ही उपोषण करताय?
पुतळा लवकरात लवकर त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं नियोजनबद्ध उभा राहावा. जसं आम्ही पुणे शहरामध्ये कमिशनर आणि जिल्हाधिकाऱ्यांनी देखील निवेदन दिले की कुठं आता महापुरुषांचे जे पुतळे आहेत त्याचे स्ट्रक्चरल ऑडिट वगैरे सगळ्या गोष्टी तुम्ही करायला पाहिजे. पुनश्च अशी कधी घटना घडू नये आणि जे याला जबाबदार आहेत त्या सगळ्यांवरती कार्यवाही होणं गरजेचं आहे.
या दुर्घटनेमध्ये जे काही लोक जबाबदार ठरतील किंवा ज्यांच्या माफत हे सगळ्या गोष्टी घडण्यासाठी खतपाणी दिल्या गेलं अशा लोकांना कारवाई झाली पाहिजे, अशा प्रकारची प्रतिक्रिया दीपकजींनी दिलेली आहे. परंतु ह्या सगळ्या गोष्टी बघत असताना एका सत्ताधारी पक्षावरतीच आज आंदोलन करण्याची वेळ येते. ही बाब कितपत योग्य आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. बातमी टीव्हीसाठी निखिल चुकरे, पुणे.